अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. तर बघा, नामस्मरण करताना तुम्हाला सुद्धा जांभई येते का? तुमचं सुद्धा मन हे विचलित होतं का? तर बघा, या मागचं अदृश्य रहस्य काय? भक्तीमध्ये बसलेलं मन, ओठावर दत्तगुरूंचं नाव, आत्मा एकाग्र होतोय असं आपल्याला वाटतं, पण एवढ्यात आपल्याला एका पाठोपाठ एक जांभई येते आणि आपलं मन भुरकून इकडे इथून तिथे होत राहतं. भगवंताचं नाम घेताना शरीर कंटाळल्यासारखं का वाटतं? मन हे स्थिर का राहत नाही? तर बघा, आज आपण हेच जाणून घेणार आहोत. याच प्रश्नाचं उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. जांभई येणं म्हणजे आळस किंवा थकवा असं मानलं जातं, पण नामस्मरण करताना ती येणं हे शरीरातील बदलते ऊर्जा प्रवाह सूचित करत असतं. संत म्हणतात, जेव्हा नामस्मरण केलं जातं तेव्हा तुमचं अंतरंग झाडून काढलं जातं. शरीरातून जुनी जड नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. अनावश्यक विचार, भीती, चिंता, वासना याचं निर्गम होतं. आणि त्यातच ही जांभई एक असं लक्षण ठरते जे तुम्ही जेव्हा खरं मनापासून नाम करता तेव्हा जांभई येणं म्हणजे तुमच्या आत काहीतरी शुद्ध होते. खरं तर भगवंताचं नाम ऐकताच मन शांत व्हायला हवं, पण बरंचसं मनाचं नियंत्रण आपल्या हातातच नसतं. सांसारिक विचारांची सवय मनाला एक विचारांची सवय आहे. अज्ञान विरोधी शक्ती जेव्हा आपल्या भगवंताच्या जवळ जातो तेव्हा नकारात्मक शक्तींना त्रास होतो. पूर्वसंचित कर्म, ज्या क्षणी आपण नाम घेतो त्या क्षणी जुनी कर्म डोकं वर काढतात. इगोचा संघर्ष, नाम घेताना मीपणा विघळतो आणि अहंकार त्यांचा विरोध करतो. जेव्हा आपण नामस्मरणात मन लावतो तेव्हा आपलं मन, बुद्धी आणि अहंकार हे तिघेही गोंधळात पडतात. त्या गोंधळातच त्या विचारांची गर्दी वाढते. पण यातून सुरुवात होते ती एक आध्यात्मिक क्रांती. काय करावं जेव्हा आपल्याला जांभई येते आणि मन हे आपलं भरकट जातं? जांभईला विरोध करू नका, ती येऊ द्या. ती एक ऊर्जामुक्ती आहे. मन विचलित झालं तर पुन्हा नामस्मरणाकडे वळवा. विचारांवर लढाई नको. नामाच्या शरणागतपणा हा आपल्याला ठेवायचा आहे आणि श्वासाकडे लक्ष द्यायचे आहे. आपलं मन खेचून आणण्यासाठी श्वास हा उत्तम जो आहे तो पूल आहे. स्वतःशीच प्रेमाने बोला, मी चुका करत नाही, मी साधना करत आहे असं मनाशी सांगा.
वेळ निवडा. पहाटे, संध्याकाळ किंवा निद्रानंतर नामासाठी शांत वेळ प्रभावी ठरतो. जांभई आणि विचलित मन हे भक्तीतले शत्रू नाहीत, तर फक्त संकेत आहेत की तुमचं मन अंतरंग जागं होतोय, स्वच्छ होतोय आणि भगवंताकडे प्रवास सुरू झालाय. ज्याच्या नामस्मरणात अडथळे येतात त्याचंच नामस्मरण हे अधिक प्रभावी असतं, कारण अडथळा नेहमी तेथेच येतो जिथे प्रकाश निर्माण होतो. म्हणून आजपासून जांभई आली तर मन जर आपलं भरकटलं तर तुम्ही थांबू नका. हे सर्व आत्म्याच्या मार्गावरच्या पायऱ्या आहेत. नामस्मरण करत राहा, तेच आपल्या उद्धारासाठी एक महत्त्वाचं साधन आहे. तर बघा, आपल्याला जर जांभई आली तर नामस्मरण सोडू नका. डोळ्यातून अश्रू आले तरी नामस्मरण सोडू नका. मन विचलित झालं तरी नामस्मरण सोडू नका. तर नामस्मरण करताना जांभई काय येते याचे रहस्य तुम्हाला नक्कीच समजले असेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.